नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनाच्या ग्राउंड रिपोर्टिंगमध्ये. आत्ता मी नवी मुंबई महानगरपालिकेच्या स्वमालकीच्या असणाऱ्या मोरबे धरणाच्या ठिकाणी उभा आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकतात, मोरबे धरण जे आहे ते पूर्णपणे ओसंबून वाहत आहे, पूर्णपणे भरलेलं आहे. या मोरबे धरणाची जी क्षमता आहे ती चारशे पन्नास दशलक्ष लिटरची आहे आणि जिची हाईट आहे ती अठ्ठ्याऐंशी मीटरची आहे आणि आत्ता मोरबे धरणामध्ये अठ्ठ्याऐंशी पॉईंट दहा सेंटीमीटर एवढं पाणी आहे. त्याच्यामुळे आज आयुक्त नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त कैलास शिंदे आणि प्रशासक जे आहेत यांच्या जे कैलास शिंदे आहेत त्यांच्या हस्ते jalpujan करण्यात आलेलं आहे. यावेळेस कॅबिनेट मिनिस्टर वनमंत्री गणेशजी नाईक जे स्थानिक आमदार सुद्धा आहे नवी मुंबईतील ऐरोली विधानसभेचे, तेही उपस्थित होते. अजूनही माजी महापौर, माजी नगरसेवक इथं खूप मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. मी कॅमेरामॅनला सांगेल की कशा प्रकारे पाण्या धरणाचा जो स्तर वाढल्यामुळे अठ्ठ्याऐंशी मीटर पॉईंट दहा सेंटीमीटर झाल्यामुळे आता धरणातून पाणी सोडण्यात आलेले आहे. साधारणपणे हा विसर्ग जो आपण बोलू शकतो धरणातून पाण्याचा करण्यात आलेला आहे, कारण की पाण्या धरणाची जी क्षमता जी आहे ती पूर्णपणे भरलेली आहे, धरण पूर्णपणे भरलेले आहे. त्याच्यामुळे दरवाजे उघडण्यात आलेले आहे धरणाचे आणि सदर पाण्याचा विसर्ग सुरू आहे. आता येणाऱ्या दिवसांमध्ये नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील नागरिकांना पाण्याची कोणतीही चणचण राहणार नाही. तसा त्याच प्रकारे आयुक्तांनीही याविषयी प्रतिक्रिया दिलेली आहे की नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील नागरिकांना येथून पुढे येणारा जो उन्हाळा आहे काही महिन्यानंतरचा किंवा पुढच्या वर्षात आपण बोलू शकतो आणि येणारा जे ऋतू आहे त्याच्यामध्ये पाण्याचा कुठलाही तुटवडा होणार नाही. नक्की आयुक्तांनी त्या संदर्भात कोणती प्रतिक्रिया दिली आणि त्यांच्या पाणी पुरवठा यंत्रणा संदर्भात त्यांनी काय प्रतिक्रिया दिली हे आपण बघूयात.
निश्चितपणे आनंदाचा क्षण आहे. मला माझं योग मी म्हणतो अवभाग्य समजतो की दोन वेळा मी लागोपाठ धरण भरलेलं आहे. तिसरं वर्ष आहे, त्याच्यातले दोन वर्ष पूजा करण्याचं भाग्य मला मिळालं. मी आपण निसर्गाचं खरं आपण आभार मानले पाहिजे, कारण निसर्गाच्या कृपेमुळेच आज आपण पिण्याच्या पाण्याची जी नवी मुंबईकरांची वर्षभराची चिंता आपण मिटलेली आहे. पण दरवेळेस आपण हाच विचार करतो की वर्षभराची चिंता मिटली, आपल्याला हा जे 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 काही स्रोत आहेत याचा सस्टेनेबिलिटी जी आहे, शाश्वतपणा जो आहे तो हा शाश्वतपणा टिकवण्यासाठी अनेक गोष्टी आपल्याला केल्या पाहिजेत. त्याच्याकरता पाण्यावर आपण काटेकोरपणे वापर केला पाहिजे. जे पाणी आपण वापरल्यानंतर जवळजवळ आपण बघितलं तर सत्तर ते पंच्याहत्तर टक्के पाणी हे तीस तीस टक्क्यापर्यंत पाण्याचा आपण वापर होतो आपल्या पिण्यासाठी, बाकीच्या याच्यासाठी. परंतु सत्तर टक्के पाणी पुन्हा आपण आपल्या मलनिस्सारण वाहिन्यामार्फत आणि याच्यामार्फत पुन्हा तो बाहेर जातो. याच्यातलं पाणी आपण पुनर्वापराकडे आपण जास्त केंद्रित लक्ष केंद्रित केलं आहे. आणि उद्योगांसाठी विशेषतः आपण दोन कंपन्यांबरोबर आता मोठे एम I D सीबरोबर चाळीस एम एल डीचा करार केला आहे. नवीन एअरपोर्टचा आहे, आजच मला वाटतं एअरपोर्टची मागणी आली की आम्हाला पाच एम एल डी पाणी एअरपोर्टसाठी सुद्धा आपण बेलापूरमधून देतोय.
जवळजवळ दोन मोठ्या ज्या सेमीकंडक्टर का याच्या कंपन्या आहेत आपल्या डेटा सेंटरच्या, कंट्रोल एस आणि ह्यांच्यावर आपण स्वतः करारनामे केले, त्यांच्यासाठी सुद्धा आपण पुनर्वापर प्रक्रिया पाण्याचा वापर करतो. आणि मला खात्री आहे की याच्यामधून आपण काय केलं की पाण्याचा पुनर्वापर केल्यामुळे तेवढं पाण्याची बचत केली आहे. जे पाणी दुसरं आपण जे शुद्ध पाणी जे काय आपण वापरणार होतो त्याच्यातून नवी मुंबईकरांना त्याचं हे होईल. नवी मुंबईकरांसाठी मी आश्वस्त करू इच्छितो की आपल्याला सर्वांना पुरेसं पाणी आणि पुरेसे दाबाने पाणी प्रत्येकाला जे काही त्याला जेव्हा आपण म्हणतो की क्वांटिटी महत्त्वाची आहे आणि क्वालिटी दोन्ही, म्हणजे पाण्याची गुणवत्ता आणि त्याला लागणारं त्याचा जो गुणक आहे तेवढं पण गणकानुसार पाणी प्रत्येकाला मिळेल अशी आम्ही खबरदारी घेणार आहोत. निश्चितपणे हा प्रश्न आमच्याही लक्षात आला. आपल्याला पूर्वी माहिती असेल की आपली जी गावठाणं होती ते एक मजली किंवा दोन मजली घरं होती. झोपडपट्टीमध्ये पण तीन तीन चार चार माळ्याचे घरं झाली. विशेषतः सिडकोची जी बैठी चाळे होत्या, म्हणजे आपण त्याला एस एस टाईपची जी घरं होती त्याच्यावर सुद्धा तीन तीन चार चार माळे बांधले. तिथलं जे खालचं जे नेटवर्क आहे ते मात्र एक किंवा दोन घरांना पा पुरेसं पाणी दिलं एवढंच होतं आणि त्याच्यावर आपण चार माळे बांधल्यानंतर हा प्रश्न यायला लागला. पण आता त्याचं पूर्ण तिथलं मलनिस्सारण आणि पाणी पुरवठ्याच्या वाहिन्या दोन्हींचंही आपण विस्तारीकरण करण्याच्या कामाला मान्यता दिली आणि मला दोन वर्षामध्ये हे पूर्ण कंप्लीट होतं. शहराची लोकसंख्या दोन हजार पंचावन्न पर्यंत आम्ही नियोजन केलं, पन्नासच्या पुढे जाऊन आज आपण बघितलं तर, आणि वीसशे सत्तेचाळीस भारत आपण शंभर वर्ष स्वातंत्र्याचा होईल, वीसशे पन पस्तीसमध्ये महाराष्ट्र पंच्याहत्तर वर्षाचा होईल आणि वीसशे पस्तीस पर्यंत असे तीन टप्प्यामधलं आपण नियोजन आपण केलेलं आहे. आणि ह्या नियोजनामध्ये विशेषतः लोकसंख्या ही चाळीस बेचाळीस ते पंचेचाळीस लक्ष होईल आणि पंचेचाळीस लक्ष लोकसंख्येसाठी वाढीव पाणी पुरवठ्यासाठी आपण पाताळगंगामधून एक पन्नास एम एल डी घेतोय आणि पोशीर आणि शिलार हे दोन धरणांची मान्यता झाली, त्याच्यातून पाचशे एम एल डी पाणी मिळणार आहे. मला खात्री आहे की ही जे आजचं जी काही लोकसंख्या वाढीव लोकसंख्या आहे त्याच्यानंतर लोकसंख्येच्या गतीला आपण म्हटलं तरी कमी होईल, गती वेग जो आहे आणि बऱ्यापैकी तो नॉर्मलाइज आपण एक प्लॅटू प्लॅटू म्हणतो तिथे स्थित स्थिर होतील अशा पद्धतीची जागतिक किंवा सगळे आकडेवारी समोर येते आणि त्यामुळे आपल्या शहरासाठी कायम शाश्वत पाणी पुरवठा राहील याची खात्री घेतलेली आहे.
तर अशा प्रकारे आयुक्तांनी खूपच सकारात्मक पद्धतीने ह्या jalpujan संदर्भात संबंधित ते इथे उपस्थित राहिले आणि जो धरणाचा जो काही जलस्तर वाढलेला आहे आणि येणाऱ्या दिवसांमध्ये भविष्यामध्ये जो काही पाण्याचा तुटवडा होणार नाही नवी मुंबईतील नागरिकांना, त्या संदर्भात आपली भूमिका मांडलेली आहे. त्याचप्रमाणे नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील गावठाण विभाग आणि झोपडपट्टी विभाग या ठिकाणच्या नागरिकांनाही उत्तम प्रकारे पाणी प्राप्त होईल यासाठी नवी मुंबई महानगरपालिकेची यंत्रणा जी आहे ती सक्षम करण्यापाठीमागेही त्याचा उद्देश काय आहे, त्यांची काय का- कार्यप्रणाली आहे त्याविषयी त्यांनी माहिती दिलेली आहे. त्यांनी सांगितलेले की दोन हजार पंचावन्न पर्यंत नवी मुंबई महानगरपालिकेला कुठल्याही प्रकारचा पाण्याचा टंचाई किंवा तुटवडा भासणार नाही. या अनुषंगाने नवी मुंबई महानगरपालिकाचा अभियांत्रिकी विभाग आहे जो शिरीष शिरीष आरदवाड जे शहर अभियंता आहे त्यांच्या अंतर्गत त्यांच्या नेतृत्वाखाली हे कार्यरत अ, कार्य चालू आहे. आणि त्यांनी ही गोष्टही सांगितली की नागरिकांनी थोडं अ, पाण्याचा पुनर्वापर करावा, जेणेकरून कुठेही पाण्याचा पिण्याच्या पाण्याचा तुटवडा भासणार नाही आहे. आणि पुन्हा एकदा नवी मुंबईतील नागरिकांना सांगू इच्छितो की आपल्यासाठी खूप खूप आनंदाची मोठी बातमी, खुशखबर आहे की आपल्या सो मालकीच्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या सो मालकीच्या मोरबे धरणामध्ये आत्ता पूर्णतः जलसाठा जो आहे तो पूर्णतः पूर्ण क्षमतेने आहे. चारशे पन्नास दशलक्ष लिटरचा हा जलसाठा आहे आणि येणाऱ्या दिवसांमध्ये नवी मुंबईतील नागरिकांना, महा नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील नागरिकांना कोणत्याही प्रकारचा पाण्याची टंचाई किंवा तुटवडा भासणार नाहीये. कॅमेरा पर्सन अथर्वसोबत मी सुदीप घोलप, पालिका प्रशासनासाठी नवी मुंबई इथून.